हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. ही दुरावस्था आहे राहाता शिर्डी रस्त्याची. इथे रस्ता होताही की नव्हता?
कहाँ गया उसे ढूंढो.
मार्केट यार्ड परिसर असो की राहाता शिर्डीपासून वेगवेगळ्या ठिकाणी हे खड्डे विक्रीसाठी उपलब्ध करून ठेवले की काय असा प्रश्न पडतोय. विक्रीसाठी असलेले हे खड्डे लवकरच विकले जातील आणि हा रस्ता पुन्हा एकदा मोकळा होईल अशी भोळी भाबडी अपेक्षा या सर्कस करणाऱ्या जनतेला वाटते. शिर्डी राहाता रस्ता म्हणजे Google वर ओके आणि बाकी सगळे धोके अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्र राज्य महामार्ग 10 असं मोठं लेबल असलेला हा रस्ता प्रत्यक्षात मात्र खेड्यागावाची पायवाट म्हणूनही शोभत नाहीये. पावसात सातत्यानं हरवणाऱ्या या वाटेला शोधण्याचं आव्हान प्रत्येक नागरिकाच्या पुढे आहे.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
संग सोबतीची साथ मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
नुसती वरवरची मलमपट्टी की दर्जेदार रस्ता, याचं उत्तर येणाऱ्या काळात मिळेलच.